ज्या अंड्यामधून पिल्लू निघू शकतं, कोसाचं पण असं, इव्हन सापाचं असू द्या, त्याचं पण निघतं.
त्याचं पण
त्याचं पण निघतं. कोंबडीची कोणतीही जात टाकू शकता. बॉयलर असेल, गिरिराज असेल, वनराज असेल, सोनाली, कावेरी, डीपी, प्युअर गावरान, तुम्ही ज्या प्रकारचं अंड टाकणार त्या प्रकारचं पिल्लू निघतं. ते असं नाही की कृत्रिम आहे म्हणजे त्याच्यामध्ये काय मिक्स वगैरे येईल. ज्या प्रकारचं अंड त्या प्रकारचं पिल्लू. आता परत त्याच्यामध्ये बदक होतं, कोणी क्वेलचं करतं, गूस म्हणून एक प्राणी आहे, त्याचं पण होतं. पण जुन्या काळामध्ये कोंबड्या मिळायच्या भरपूर, खुडू कोंबड्या मिळायच्या, ते आपण बसून ते व्हायचं. पण आता बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की खुडूक कोंबडी पहिली गोष्ट मिळत नाही.
हे किती अंड्याचं आहे?
हे 600 अंड्याचं इन्क्युबेटर, फुल्ली ऑटोमॅटिक.
अच्छा, आता हे स्वतः आपण इथं बनवलं?
पूर्ण सगळ्या गोष्टी आपण इथं बनवलेल्या आहेत.
बरं, इम्पोर्ट नाही आहे?
इम्पोर्ट याच्यामध्ये काहीच नसतं.
बरं, कशा पद्धती त्याची ठेवण आहे किंवा काय थोडं एक्सप्लेन करताय आम्हाला?
आता हे त्याचे अंड्याचे ट्रे असतात. हे त्याच्यामध्ये असे अंडे ठेवून द्यायचे असतात. टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी आपण मागे हिटर लावलेले, बल्ब लावले, जे कोंबडी ऊब देते त्यांना. त्यासाठी आपण दोन हिटर लावलेले असतात, एमर्जन्सीला दोन बल्ब असतात.
म्हणजे जिथं कोंबडी ऊब देते तिथं काम हे बल्ब करतो, हिटर काम करतो.
बल्ब आणि हिटर करतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असते ह्युमिडिटी, म्हणजे आर्द्रता. आर्द्रतेसाठी आपण खाली पाणी ठेवतो आणि त्याच्यामध्ये फोगर असतो.
अच्छा सर, या फोकस करा तिथं पाण्याकडे.
फोग तयार करायसाठी.
हा.
फोग म्हणजे आम्ही त्याला ह्युमिडिटी म्हणतो, तुम्ही आर्द्रता म्हणू शकता, फोग म्हणू शकता, त्याला आम्ही फोगर म्हणतो. ते फोग तयार करण्यासाठी असतं. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट कोंबडी करते, अंडी घोळण्याचं काम करते. ह्या ट्रेमध्ये आपण अंडी ठेवून हे फिरवायचं काम करतो आपण.
म्हणजे हे गोल गोल फिरतं काही?
हे पूर्ण सांगडा असा पूर्ण वरती येतो. बघा, हे टर्निंग व्हायला लागलं. अशा प्रकारे इथं अंड ठेवून द्यायचं असतं, ते टर्निंग होऊन जातं. आता हे बॅटरी फिरायला लागली, त्या टाईपमध्ये अंड गोल फिरतं.
विशेष म्हणजे ग्रामीण भागात स्वयंरोजगार निर्माण झाला पाहिजे, तुमच्या हाताला काम भेटलं पाहिजे, त्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देत असतो. महाराष्ट्रामध्ये अनेक कोंबडी पालक आहेत, बदक पालक आहेत. ज्या लोकांना कोंबडी काढून पिल्ले विकायचे, स्वतःचा पोल्ट्री फार्म उभा करायचा आहे, त्यांच्यासाठी इन्क्युबेटर्स ही मशीन अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी बनवले जातात, परंतु त्या इम्पोर्ट केल्या जातात. खऱ्या अर्थाने मॅन्युफॅक्चरिंग युनिट पाहिले तर याचे फार कमी प्रमाणात आहे. त्यामुळे आम्ही अशा ठिकाणी आलेलो जे स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत आणि सबंध महाराष्ट्रभरामध्ये ते मशीन सप्लाय करतात. त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत एकंदरीत या मशीनचं वैशिष्ट्य काय आहे, कशा पद्धतीत ते महाराष्ट्रामध्ये सप्लाय करतात आणि एकंदरीत त्याचा उपयोग काय, अशा पद्धतीत या ठिकाणी आता आपण चर्चा करणार आहोत. तर चर्चेला आता सुरुवात करूया. सर, उद्योग भरारी परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रातील आपल्या शेतकरी बांधवांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव निवृत्ती संजय हुंबे, मुक्काम पोस्ट वडाचीवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सर, आता हे NDL तुमचं इन्क्युबेटर जे आहे, महाराष्ट्रात आता वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे बनवले जातात. शेतकऱ्यांची गरज आहे, पशुपालकांची गरज आहे, हे लक्षात घेता आता प्रत्येक ठिकाणी बनवलं जाते. परंतु आपल्याकडे काय वेगळे की या ठिकाणी लोकांनी आलं पाहिजे?
आता पहिली गोष्ट, आपण पूर्ण, तुम्ही महाराष्ट्रामध्ये म्हणता, आपण पूर्ण भारतामध्ये डिलिव्हरी करतो त्याची.
अच्छा, हा.
पूर्ण भारतामध्ये म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी करतो किंवा प्रीपेड असेल प्रीपेड करतो. आता बऱ्याचशा कंपन्या काय करतात की बाबा याच्यामध्ये थोडंसं जुगाड म्हणू आपण त्याला, जुगाड करून ते देतात, मग ते रिझल्ट लागत नाही. 100 पिले टाकले त्यातले 10-20 निघणार, असा विषय होतो. आता आपण नाही म्हणलं तरी आपण 80% म्हणजे कमिटमेंट करतो, 80% पर्यंत रिझल्ट लागेल याचा. तुम्ही 100 पिल्ले अंडे टाकले तर 80 तरी कमीत कमी निघतील. जर तुमच्या अंड्याची क्वालिटी चांगली असेल तर त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा पुढे पण जातं ते.
निघले पाहिजे. बर, आता आपण एकेका प्रश्नाकडे जाणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मी विचारतो, आता हे इन्क्युबेटर जे आहे, आता हे कृत्रिमरित्या याच्यामध्ये अंडे उबवले जातात, त्याचा उपयोग कसा केला जातो, नेमकं कुठले कुठले अंडे याच्यामध्ये उबवले जातात?
बरोबर. याच्यामध्ये तुम्ही कोंबडीमध्ये कोंबडीची कोणतीही जात टाकू शकता. बॉयलर असेल, गिरिराज असेल, वनराज असेल, सोनाली, कावेरी, डीपी, प्युअर गावरान, तुम्ही ज्या प्रकारचं अंड टाकणार त्या प्रकारचं पिल्लू निघतं.
अच्छा
त्याच्यामध्ये असं नाही की कृत्रिम आहे म्हणजे त्याच्यामध्ये काय मिक्स वगैरे येईल. ज्या प्रकारचं अंड त्या प्रकारचं पिल्लू.
अच्छा अच्छा.
आता परत त्याच्यामध्ये बदक होतं, कोणी क्वेलचं करतं, गूस म्हणून एक प्राणी आहे, त्याचं पण होतं.
हम्म हम्म हम्म. बर, म्हणजे सगळ्या प्रकारचे अंडे उबवले जातात.
सगळ्या प्रकारचे ज्या अंड्यामधून पिल्लू निघू शकतं, कोसाचं पण असू, इव्हन सापाचं असू द्या, त्याचं पण निघतं, त्याचं पण निघतं.
हम्म. त्याचं पण निघणार. वा.
फक्त त्याचं तुम्हाला टेम्परेचर, ह्युमिडिटी माहिती पाहिजे आणि त्याला दिवस किती लागतात हे माहिती पाहिजे.
बर, आता याचा कालावधी किती असतो?
कालावधी जो कोंबडीला लागतो तोच असतो, 21 दिवसच असतो. बदकाला 28 दिवस लागतात, त्याला 28 दिवसच लागतात.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण बदल करू शकत नाही.
बरं, दुसरं म्हणजे आता कोंबडी अंडे उबवती, तिला पण 21 दिवसात लागणार आहे आपल्याला.
बरोबर.
पण मुख्य फरक तुम्हाला काय समजावून सांगता येईल दोन्हीमध्ये?
आता पहिली गोष्ट कसं होतं की आपण कोंबडी जर बसवायला गेलो, आता जुन्या काळामध्ये कोंबड्या मिळायच्या भरपूर, खुडू कोंबड्या मिळायच्या, ते आपण बसून ते व्हायचं.
हम्म
पण आता बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की खुडू कोंबडी पहिली गोष्ट मिळत नाही.
हम्म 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 हम्म
मिळली तरी मग त्यांना कसं होतं की लक्ष पूर्ण द्यावं लागतं त्याच्याकडे.
हम्म हम्म हम्म
आणि सगळ्यात मोठी कोंबडी म्हणलं तरी मॅक्झिमम आपण 25 अंडे ठेवू शकतो त्याच्यामध्ये. 25 आपण जास्त 30 धरूयात, 30 मधले आपण हायेस्ट रिझल्ट धरला तरी 20 पर्यंत अंडे पिल्ले निघून जातात.
हम्म हम्म. निघून जातात.
आणि एखाद्या शेतकऱ्याला समजा एक 100 एक पिल्ले करायचे, त्यांना 2 महिने 3 महिने जाणार, 21-21 दिवसांनी म्हटलं तरी 4 महिन्यापर्यंत कालावधी जातो.
हम्म हम्म. बरोबर आहे.
आता ते जर 300 अंड्याचं वगैरे घेतलं तुम्ही, 300 पिल्ले अंडे एकत्र बसून जातात त्याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म.
300 मध्ये आपण इव्हन धरला 80% जरी धरला तर एक 250 पिल्ले वन टाइम एका महिन्यामध्ये 250 पिल्ले तयार होतात त्यांचे. मग ते तुम्ही स्वतः सांभाळू शकता, पुढे विकायचे असले विकू शकता, मोठे करून विकू शकता,
बरोबर आहे. म्हणजे अगदी छोट्या शेतकऱ्यापासून किंवा छोट्या पशुपालकापासून तर आपण मोठ्यापर्यंत घेऊ शकतो त्यात.
मोठ्यापर्यंत घेऊ शकता.
बरं, याच्यामध्ये आता थोडक्यात भरपूर साऱ्या तुम्ही मशीन इथं ठेवल्यात, याच्यामध्ये मला थोडक्यात प्रकार सांगा, अगदी म्हणजे किती अंड्यापासून किती कॅपॅसिटी आपल्याकडे?
हम्म हम्म. आता आपण काय करतो, आपण तुम्ही सुरुवातीला सांगितलं की चायनीज पण, आपण चायनीज पण ठेवतो. आता बऱ्याचशा म्हणजे शेतकऱ्याचं कसं आहे की आम्हाला चायनीज पाहिजे, काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे.
आता चायनीज म्हणजे त्याचा रिझल्ट नाही असं नाही.
हम्म हम्म हम्म.
आता आम्ही जवळजवळ 4-5 वर्ष झालं चायनीज विकतोय, रिझल्ट चांगला आहे, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे. हम्म हम्म. बरोबर आहे.
चायनीज आम्ही 64 अंड्याचं, 128 अंडे आणि 192 अंड्याचं या 3 कॅपॅसिटीमध्ये आम्ही चायनीजचं विकतो.
चायनीज विकताय.
चायनीज.
बर.
आणि त्याच्यामध्ये आम्ही स्वतःच इथे मॅन्युफॅक्चरिंग पूर्ण कंट्रोलचं मेड इन इंडिया असतात तिथले.
अच्छा.
त्याच्यामध्ये 70 अंड्यापासून ते 375 अंड्यापर्यंत मेड इन इंडिया इथंच होतं.
हम्म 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 हम्म
त्याच्यापेक्षा मोठं अजून हे 600 अंड्याचं, 1200 अंड्याचं, त्याच्यानंतर 2000, 3000, 5000, इव्हन 10,000 अंड्याची जरी कोणाचं असेल काय रिक्वायरमेंट तर त्यानुसार पण आपण बनवून देतो.
हम्म. भरून जातात. आता हे किती अंड्याचं आहे?
हे 600 अंड्याचं इन्क्युबेटर फुल्ली ऑटोमॅटिक,
अच्छा, आता हे स्वतः आपण इथं बनवले.
पूर्ण सगळ्या गोष्टी आपण इथं बनवलेल्या आहेत.
बरं, इम्पोर्ट नाही आहे हे.
इम्पोर्ट याच्यामध्ये काहीच नसतंय.
बरं, कशा पद्धती त्याची ठेवण आहे किंवा काय थोडं एक्सप्लेन करताय आम्हाला?
आता हे त्याचे अंड्याचे ट्रे असतात, हे त्याच्यामध्ये असे अंडे ठेवून द्यायचे असतात.
हम्म हम्म.
पाहू शकतात प्रेक्षकांनो, इथं तुम्ही अंडे ठेवू शकतात असे. आता हे 600 कॅपॅसिटी.
असे 6 ट्रे असतात, 600 कॅपॅसिटीचं होतं ते.
बरोबर आहे. आता इथं 6 ट्रे ठेवले तुम्ही. आता याचं वर्किंग कसं असतं नेमकं, एक्झॅक्ट काय वर्क होतं याच्यामध्ये?
हो का? त्याच्यामध्ये आता तुम्हाला जे सांगितलं की बाबा टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी आपण मागे हीटर लावलेले, बल्ब लावले, जे कोंबडी ऊब देते त्यांना, त्यासाठी आपण 2 हीटर लावलेले असतात, एमर्जन्सीला 2 बल्ब असतात,
अच्छा, म्हणजे जिथं कोंबडी उब देते तिथं काम हे बल्ब करतो, हीटर काम करतो.
बल्ब आणि हीटर करतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट असते ह्युमिडिटी, म्हणजे आर्द्रता.
बरोबर.
आर्द्रतेसाठी आपण खाली पाणी ठेवतो आणि त्याच्यामध्ये फोगर असतो,
अच्छा सर, या फोकस करा तिथं पाण्याकडे.
फोग तयार करायसाठी.
हा.
फोग म्हणजे आम्ही त्याला ह्युमिडिटी म्हणतो, तुम्ही आर्द्रता म्हणू शकता, फोग म्हणू शकता, त्याला आम्ही फोगर म्हणतो.
बर.
ते फोग तयार करण्यासाठी असतं. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट कोंबडी करते अंडी घोळण्याचं काम करते. ह्या ट्रेमध्ये आपण अंडी ठेवून एक फिरवायचं काम करतो आपण.
म्हणजे हे गोल गोल फिरतं काही?
हे पूर्ण सांगडा असा पूर्ण वरती येतो, ते बघा ते वरती यायला लागलं त्याला.
अच्छा, हां, बरोबर आहे. म्हणजे कोंबडी घोळायचं अंडे जे काम करते.
हा, ते हे ट्रेमध्ये ठेवून आपण करतो.
अच्छा, बर.
बघा हे वरती चाललं. हे प्रत्येक 2 तासाच त्याला ऑटोमॅटिक टायमिंग असतं, प्रत्येक 2 तासांनी ते टर्निंग होतं तसं.
बरोबर. आता हे ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही टायमिंग सेट करता का?
नाही नाही, 2 तासच असतं, 2 तास 90 मिनिटं.
बरं, आणखी काय काळजी घेतली पाहिजे सुरुवातीला?
आता ह्याच्यामध्ये काळजी तर कसं असतं की पहिली गोष्ट ह्याच्यामध्ये आपण कृत्रिम पद्धतीने करतोय म्हटल्यानंतर लाईट मेन आहे.
बरोबर आहे.
तुमची पॉवर एकदम रेग्युलर पाहिजे, पॉवर खूप महत्वाची असते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे लाईट तुमची जर सारखी जात असेल तर आपण जे आतमध्ये वातावरण तयार केलेलं असतं ते संपतं, ते अंडे खराब व्हायला चालू होतात.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे आपण जे म्हणतो कोंबडी उठल्यानंतर अंडे खराब झाले, त्या टाईपमध्ये लाईट गेली की कोंबडी बंद पडली म्हणायचं.
बरोबर आहे. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. ज्याला आपण मर म्हणतो ती किती प्रमाणात?
आता याच्यामध्ये आम्ही कमिटमेंट करतो 80% पर्यंत रिझल्ट लागतो. आता त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी समजा अंडे चांगले ठेवले, पॉवर रेग्युलर दिली तर 80%च्या वरती पण जातो रिझल्ट, वरती पण जातो.
80%च्या वर जातो.
मिनिमम 80 तरी लागतोच, तुम्ही सगळ्या गोष्टी प्रॉपर ठेवल्या तर.
बरोबर बरोबर. त्याला ते सर्व मेंटेन ठेवणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे.
सर्व मेंटेन ठेवणं गरजेचं.
आता सर्वात महत्वाचा प्रश्न उरतो तो सर, आपल्याकडे आता छोटे कोंबडी पालक आहेत, काही मोठे शेतकरी आहेत, त्यांच्या मागणीनुसार तुम्ही त्यांना मशीन देत आहे, परंतु आपल्याकडे किती प्रकार आहेत आणि त्याचे वैशिष्ट्य काय ते थोडक्यात सांगा सर.
बर, बरोबर. बर, आता ज्यांना म्हणजे जे लहान शेतकरी आहेत त्यांना फक्त घरगुतीसाठीच करायचंय की बाबा एक 50 कोंबड्या आहेत, 100 कोंबड्या आहेत, तेवढ्याच करायचे, तेवढ्यासाठी 64 अंड्यापासून ते 375 अंड्यापर्यंत.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. अच्छा, मग आता इथून हे 64 अंड्याचं मशीन.
हा, 64 अंड्यापासून 375 अंड्यापर्यंत ज्यांना घरगुती सांभाळायचं म्हणजे पुढे विकण्याचा उद्देश नाही, किंवा त्यांना ज्यांना ट्रायल बेसिसवरती घ्यायचंय की बाबा आपण एक लहान घेऊन बघू नंतर मोठ्याकडे जाऊयात, जे इंडस्ट्रियल इन्क्युबेटर म्हणतो आपण त्याला, की नंतर आपल्याला पुढे पिल्ले विकायचे आहेत, मोठ्या कोंबड्याकडून अंडे विकायचे आहेत, त्यांच्यासाठी ट्रायल, किंवा ज्यांना फक्त घरगुतीसाठी करायचं त्यांच्यासाठी 64 अंड्यापासून 375 अंड्यापर्यंत ओके एकदम.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
बजेट पण खूप म्हणजे कमी असतं, एवढं पण कमी नसतंय, ज्यांना परवडावं असं असतं, म्हणजे 64 अंड्यापासून 375 पर्यंत.
हम्म, हम्म. हम्म.
तर पहिल्यापासून मी तुम्हाला सांगतो की 64 अंड्यापासून 375 अंड्यापर्यंत पूर्ण मशीनची तुम्हाला मी माहिती देतो. आता हे पहिलं जे मशीन आहे ते 64 अंड्याचं आहे.
हम्म.
64 अंडी त्याच्यामध्ये बसून जातात. आतमध्ये उघडून पण दाखवतो तुम्हाला मी.
हे असं फंक्शन असतं याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये 64 अंडी तुम्ही टाकून एक 50 पिल्ले जरी त्याच्यामध्ये निघून जातात. त्याच्यापेक्षा थोडंसं मोठ्या कॅपॅसिटी 128 अंड्याची कॅपॅसिटी. हे आता 64, 128 आणि 192 हे चायनीज मॉडेल येतात. चायनीज मॉडेल म्हणून त्याचा रिझल्ट नाही असं काही सुद्धा नाही. याचा पण रिझल्ट लागतो. एक वर्षाची पूर्ण, कोणत्या पण मशीनला आम्ही एक वर्षाची पूर्ण वॉरंटी देतो. याच्यामध्ये टेम्परेचर मेंटेन होतं, ह्युमिडिटी मेंटेन होते, ॲटो टर्निंग असतं याच्यामध्ये. 64 मध्ये पण सेम असतं. त्याच्यानंतर 192 अंड्याच्या कॅपॅसिटीचं, 192 अंड्यामध्ये तुम्ही 192 अंडे ठेवू शकता किंवा तुम्हाला जर वाटलं की सुरुवातीलाच मोठं घ्यायचं आहे, त्याच्यानंतर एक एक ट्रे पण लावायचा आहे, हे पूर्ण ट्रे असे बाजूला होतात. तुम्ही सिंगल ट्रे म्हणून वापरू शकता, डबल ट्रे म्हणून वापरू शकता, तरी चालतं ते, काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही.
अच्छा, ते वेगवेगळे होते.
वेगवेगळे होते ते. हे एक काढले की 128 अंड्याचं होतं, हे एक काढले की 64 अंड्याचं होतं.
बरोबर आहे. आता हे वर्क कसं होतं सर? तुम्ही जे मशीन बनवतात ते तुम्ही सांगितलं, थोडक्यात ह्याचं स्पष्टीकरण द्या आम्हाला.
आता याच्यामध्ये कसं आहे की हे फायबर बॉडीचं येतं, हे मेटल बॉडीचं येतं.
हम्म. हम्म.
आता ह्याच्यामध्ये वर्किंग हे तुम्हाला टर्निंग करून दाखवतो मी.
हम्म.
बघा, हे टर्निंग व्हायला लागलं. अशा प्रकारे इथं अंड ठेवून द्यायचं असतं, ते टर्निंग होऊन जातं. आता हे बॅटरी फिरायला लागली, त्या टाईपमध्ये अंड गोल फिरतं.
बरोबर आहे. म्हणजे 192 अंड्यापर्यंत आपल्याला चायनीज मशीन भेटतात.
चायनीज मध्ये देतो आपण.
बरं, मला थोडा फरक समजावून सांगा ना सर, काय फरक आहे तुम्ही जे तयार करताय आणि चायनीज मध्ये काय फरक आहे थोडक्यात?
आता कसं होतं की फरक तसा आपण सांगू शकत नाही काय, दोन्हीचं काम सेमच आहे, रिझल्ट सेमच आहे. पण आता कसं व्हायला लागलं की बऱ्याचशा लोकांचं मेड इन चायनावरती भरोसा नाही राहिलेला की बाबा ते चायनीज आहे, त्याचा रिझल्ट लागेल का, परत आफ्टर सर्व्हिसचं कसं होणार.
बरोबर
त्याच्या पाय आपण काय केलं की हे जे आपण मेड इन इंडिया करतोय ते त्याच्यासाठीच करतोय की बाबा तुम्हाला चायनीज नकोय तर आम्ही इंडिया मेड पण देतो तुम्हाला त्याच्यामध्ये.
बरं, याची वॉरंटी मिळते का चायनीज?
पूर्ण चायनीज असलं तरी आम्ही त्याला एक वर्षाची वॉरंटी देतो. आफ्टर सेल तुम्ही कधी पण मागा, एक वर्षानंतर जरी तुम्ही काय मागितले त्याचे पार्ट तरी कंटिन्यू आपल्याकडे अवेलेबल असतात.
अच्छा,
असं नाही की चायनीज नाही, चायनीज आहे म्हणून ते यूज अँड थ्रो वाले किंवा चले दो चांद तक, असं नाहीये ते.
बरोबर आहे.
पूर्ण रिझल्ट लागतो त्याचा, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही.
मुख्यत्वे बिघाड आपण म्हणतो तो काय होऊ शकतो जास्त?
बिघाड आता चायनीज मध्ये तर बिघाड शक्यतो होत नाही, कारण ह्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर असतात दोन्ही तिन्ही मशीनीमध्ये, आतमध्ये ट्रान्सफॉर्मर असतात, काही सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. आणि हे ह्याच्यामध्ये ॲडिशनल कसं होतं, बॅटरीवरती पण चालतंय.
अच्छा,
आता ह्याच्यामध्ये जे बिघाड होण्यासारखं असतं ते ही टर्निंग मोटर एक वेळ खराब होऊ शकते आणि मागचे फॅन खराब होतात कधी कधी.
बरं, आता हे स्वतः आपण बनवतो ना?
हे स्वतः आपण बनवलं, ट्रे पण आपण इथं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. हे 140 अंड्याचं इन्क्युबेटर आहे.
बर बर.
ह्याचे ट्रे सुद्धा पूर्ण मेटलचेच येतात, पूर्ण मेटलचे ट्रे येतात. कंट्रोलर पण मेड इन इंडियाच कंट्रोलर आहे हा.
बरं, याच्यामध्ये अंडे ठेवायचे का आता?
अगं हे इथं अंडे ठेवून द्यायचे इथं, हे असं पूर्ण स्लाइड होतंय. त्याच्यानंतर हे आहे 192 अंड्याचं, 3 ट्रे असतात त्याच्यामध्ये, 70-70 अंड्याचे 3 ट्रे येतात, 210 अंडे कॅपॅसिटी असते. त्याच्यामध्ये पण फॅन असतात मागं, ह्युमिडिटीसाठी फॅन असतो, ॲटो टर्निंग आहे, बल्ब वगैरे असतात त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर हे आहे 280 अंड्याचं इन्क्युबेटर. सध्याला खूप टॉप सेलिंग आहे.
अच्छा.
म्हणजे जे एक आपण म्हणू शकतो की मीडियम रेंजचं,
हम्म, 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 हम्म.
ज्यांना ट्रायल करायचंय, ज्यांना घरगुती वापरायचंय, त्यांच्यासाठी 280 भरपूर लोक घेतात. सध्याला आम्ही हे खूप बनवतोय, सध्याला खूप सेलिंग आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये 4 ट्रे असतात 70-70 अंड्याचे. टेम्परेचर कंट्रोल असतं, ह्युमिडिटी कंट्रोल असते, ऑटो टर्निंग असतं त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर हे मोठं ह्या रेंजमधलं शेवटचं इन्क्युबेटर आहे.
हम्म.
म्हणजे हे जी बॉडी आपण करतो याच्यामध्ये शेवटचं इन्क्युबेटर 375 अंड्याचं येत आहे. 5 ट्रेचं असते, त्याच्यामध्ये पण सेम फंक्शन असतात.
बरोबर.
आता याच्यामध्ये आम्ही ऍडिशनल काय केलंय, ह्याला एक्झॉस्ट फॅन पण द्यायला चालू केलंय. एक्झॉस्ट फॅन म्हणजे कशासाठी असतो की जर टेम्परेचर एक्स्ट्रा झालं तर एक्झॉस्टनी ते आउट होऊन जातं. ह्या बारक्या मशीनमध्ये एक्झॉस्ट नसतो, ह्या मोठ्या मशीनमध्ये आपण देतो, एक्झॉस्ट दिलेला आहे.
बरं. एक्झॉस्ट दिला त्याच्यामध्ये. हम्म, हम्म. या.
त्याच्यानंतर हे जे आहे ते हे इन्क्युबेटर ज्यांना बिझनेसच करायचा आहे इन्क्युबेटरचा, म्हणजे पिल्लांचा बिझनेस करायचा आहे की बाबा मला पिल्ले कोंबडीचे अंडीतून पिल्ले काढायचे, परत विकायचे, त्याच्यासाठी हे इन्क्युबेटर खूप बेस्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर आहे. व्यावसायिकदृष्ट्या हे परवडतं.
व्यावसायिक दृष्ट्या हे एकदम ओके. ह्याच्यामध्ये मग तुम्ही हे 600चं आहे, त्याच्या पुढे 1200चं आहे, 2000चं आहे, परत 3000, 5000, 10,000, ज्या पाहिजे त्या कॅपॅसिटीमध्ये ह्या बॉडीमध्ये मिळून जाईल.
हम्म. बर.
याच्यामध्ये कसं असतं की हे 600 अंड्याचं आहे, त्याच्यानंतर ऑटोमॅटिक ह्युमिडिटी कंट्रोल असतं, पाण्याचा इनपुट पण आउटपुट इनपुट ऑटोमॅटिक असतं त्याच्यामध्ये. म्हणजे पाण्याचं नळ कनेक्शन द्यायचं, पाहिजे तेवढं पाणी ते मशीन घेतात आतमध्ये.
बर. हम्म, हम्म.
हिटिंगसाठी हिटर बल्ब दिलेला असतात, टर्निंगसाठी मोटर असते, ह्युमिडिटीसाठी फोगर असतोय. पूर्ण 1 वर्षाची वॉरंटी असते. मेड इन इंडिया इन्क्युबेटर आहे.
आणि डिलिव्हरीची सिस्टम कशी आहे?
डिलिव्हरी आम्ही काय करतो, पूर्ण भारतभर पाठवतो.
हम्म.
कुरिअरनी डिलिव्हरी कुरिअर आहे, पोस्टाने पाठवतो, ट्रान्सपोर्ट आहे, जे कस्टमरला योग्य आहे, जिथं त्यांना लवकर पोहोचेल त्यांनी पाठवतो.
बरं. आणि पेमेंटची पद्धत?
पेमेंट आता जे लहान साईजचे मशीन आहेत 375 पर्यंत आपण काय करतो, इनिशियल बुकिंग अमाऊंट घेतो 500 ते 1000 रुपये, किंवा ते देऊ शकत नसेल ते पण घेत नाही कधी कधी आपण.
हम्म, हम्म. हम्म.
कॅश ऑन डिलिव्हरी पाठवतो त्यांना, तिथं पोहोचल्यानंतर तिथं कुरिअरला पैसे द्यायचे, मशीन सोडून घ्यायचं.
हम्म.
पूर्ण त्यांना गाईड केलं जातं कसं वापरायचं, अंडे कसे ठेवायचे, सगळं पूर्ण त्यांचा 21 दिवस पूर्ण फॉलोअप घेऊन त्यांना रिझल्ट निघेपर्यंत आम्ही फॉलोअप देतो पूर्ण.
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, अगदी 50 अंड्यापासून तर कमी जास्तीत जास्त 10,000 अंड्यापर्यंत अंडी उबवण्याची मशीन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. अगदी छोटा शेतकरी असेल, मोठा असेल, कुणाला व्यावसायिकदृष्ट्या जर मशीन खरेदी करायची असेल तर तुम्हाला यायचं आहे वडाचीवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आणि हेच स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळे सेल केल्यानंतर तुम्हाला सर्व्हिस पण चांगली मिळणार आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या मराठी माणसाचा व्यवसाय आहे, तुम्हालाही व्यावसायिकदृष्ट्या कुठे प्रमोट करायचा असेल तर आम्ही त्या ठिकाणी पण येऊ, परंतु तुम्हाला स्वतःचा व्यवसाय तुमच्या गावखेड्यात सुरू करायचा तर ही एक सुवर्ण संधी. थांबूयात.